मल्हार प्रेमाचे भाग दोन, मधुचा कान्हा. मी मधू. अरे बास बाबांनो, असं प्रत्येक वेळी पाया नकारे पडत जाऊ. अगं शोनुले, तू तर नाहीसच पडायचे पाय. तू तर त्या आधी मायेचं रूप नऊ दिवस. मलाच तुझा आशीर्वाद दे माय. असं म्हणत विश्वाने त्या चिमुकलीचे पाय धरले. मीही कुंकू लावून तिच्या पाया पडले. कुण्या शेतमजुराची मुलगी असेल, गावात देवीच्या दर्शनाला नटून थटून आलेली, खरोखर देवीचं निरागस रूप घेऊन. पाहिलं देशमुखबाई, स्वतः माता राणी येऊन आशीर्वाद देऊन गेल्या. गाडीचं दार बंद करत विश्वा हळूच माझ्या मागे होत म्हटला. आशीर्वाद घ्यायला आल्या होत्या, पण देऊन गेल्यात. मी हळूच हसत म्हटले. काय करावं आता, कितीदा लोकांना सांगितलं हे असं रस्त्यात पाया वगैरे नका पडू. वयाने मोठे लोकही नाही नाही म्हणतो तरी पाया पडतात ग. कसं तरीच होतं मला. तुमच्या वयापुढे नाही, तुमच्या कर्तृत्वापुढे झुकतात ते विश्वा. आणि आम्ही तुमच्या पुढे झुकतो. चालताना ताटावरचा झाकलेला थालपोश हवेमुळे खाली पडला. मला काही कळायच्या आत वाकलाही आणि उचलूनही दिला. आमच्या पुढे कारण नसताना वागता कुठे तुम्ही? असं? गेली पंचवीस वर्ष काय करतोय मग? लोकांचं अभिवादन स्वीकारत आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केला. त्यामुळे त्याला काही प्रत्युत्तर दिलं नाही मी. मंदिरातही तेच चालू होतं. विश्वा दिसला की पाया पडायचं काम. त्याला नसेल आवडत, पण मला अभिमान वाटायचा. तुमचं कर्तृत्व चार लोकांना तुमच्यापुढे वय हुद्दा विसरून वाकायला लावतं, तेव्हा खरोखर देवत्व आलेलं असतं तुम्हाला. विश्वा खरोखर लोकांसाठी देव होता. माहीत नाही का, त्याने बोललेला शब्द, मांडलेले विचार जसेच्या तसे उचलले जायचे. त्याने दिलेला निर्णय योग्यच ठरायचा. गावात उपवर मुलामुलींच्या एखाद्या स्थळाला दिलेला होकार किंवा नकार हा कसा योग्य होता हे लोकांना पटायचं आणि मग अजूनच विश्वास वाढायचा. लोक पाया पडायचे तेव्हा संकोच करणाऱ्या विश्वाचा चेहरा खूप खूप गोड वाटायचा मला. पांढरा शुभ्र कुर्ता आणि दुमडलेल्या भाया म्हणजे अजूनही माझा वीक पॉइंट. मंदिरात लगबग सुरू होती, पण अजून इतकी गर्दी नव्हती. देवीचा शृंगार थोडा बाकी होता. आम्हाला थोडा वेळ समोर बसायला सांगितलं. गाभाऱ्यात मी या बाजूला बसले आणि तो त्या. त्याच्याशी सतत बोलणारी माणसं. मी या बाजूला तशी एकटी निवांत. घटस्थापनेच्या दिवशी यावेळी बायका मंदिरात जरा कमीच. मग काय, पुन्हा माझं विचारचक्र सुरू. मंदिराच्या गाभाऱ्याकडे लक्ष गेलं. मागच्याच वर्षी जीर्णोद्धार झाला होता मंदिराचा. सुंदरच झालं होतं.
गावाच्या मधोमध असल्याने जरा अडचणीचं होतं, पण तरीही छानच झालं होतं. मंदिर अर्धा किलोमीटर सरळ गेलं की मोकळं ग्राउंड होतं. मग तिथे गरबा दांडियाचं आयोजन. मंदिर जीर्णोद्धार कार्यात मल्हारचं उगच आपलं पुढे पुढे, वर्गणी गोळा करण्यापासून तर अगदी डिझाईन फायनल करेपर्यंत. तरी विश्वा म्हणाला होता, कशाला हवी वर्गणी, आपण करून घेऊ. तर म्हणतो कसं, डॅड आपण सगळं केलं तर ते आपलंच राहील. सगळ्या गावाचं मंदिर आहे ही भावना सर्वांना असायला हवी. त्यासाठी प्रत्येकाची एक रुपया वर्गणी ही पुरेशी आहे. मंदिर आपल्या पैशाने उभं राहील याची जाणीव असली ना तर त्याचं पावित्र्यही टिकून राहील, कारण लोक जास्त जबाबदारीने वागतील. <laughs> विश्वा काय बोलणार होता त्यापुढे? प्रॉपर एक समिती बनवली गेली होती हं त्यासाठी. पण अर्थात बिना पोस्ट काम करणारे मल्हार आणि मित्रमंडळ, म्हणजे खरोखर गावातल्या तरुण मुलांनी एकत्र येऊन जे मित्रमंडळ स्थापन केलं होतं त्याचं नाव जय मल्हार मित्रमंडळ. कसं, कधी आणि का मल्हारला सामाजिक कामाचा, तेही देवाशी, देशाशी आणि संस्कृतीशी निगडीत गोष्टींचा जिव्हाळा निर्माण झाला हे आमचं आम्हालाच कळलं नाही. अर्थात विश्वा बऱ्यापैकी धार्मिक, पर्यायाने मलाही ते अनुसरण करावं लागलं. अर्थात आवड माझ्यातही निर्माण झाली होती, पण विश्वाने कधी ते लादलं नव्हतं. पण कुळाचार, सणवार, व्रतवैकल्य हे सगळं निभावताना एक वेगळीच पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते हे मात्र मी अनुभवत आले होते. म्हणून अधिक मनापासून सर्व करायचे. हाताखाली लागो तितके मदतनीस होते. सर्व करणं सहज सोपं होतं म्हणून करायचे. पण विश्वाने मात्र कधी काही करच म्हणून सांगितलं नव्हतं. सईच्या सासरी तर आनंदी आनंदच. डॉक्टर साहेब देव मानायला जरी लागले असले तरीही अजून देवाला फुलं डाव्या हातानेच वाहायचे. पूजेला बसले की दोघांचं त्यावरून खुसफुशीचं भांडण. फॅक्टरीत काही छोटी मोठी पूजा असली की सईची भणभण की देशमुखबाईंचं फील फक्त आणि फक्त तुलाच. पूजेला बसायचं जे कौतुक होतं ना मला, या माणसाने त्याचा पार चक्का चूर करून टाकलाय. आता हा सगळ्या डाव्या हाताने वाहणार, मग मी काय याच्या डाव्या हाताला बसायचं का पूजेला? असं कुठे असतं का मम्मा? जा, मला नाही करायची याच्यासोबत पूजा, असं म्हणून सईची रडारड आणि सत्याचे हावभाव की सुटलो बाबा एकदाचा. तिकडे असं होतं. पण मल्हार मात्र प्रचंड देवावर श्रद्धा असणारा. त्यात त्याचं वाचनही वयाच्या आणि त्याच्या पिढीच्या मानाने जास्तच होतं. विशिष्ट धर्म असं म्हणून नाही, पण संस्कृती, त्यातली मूल्य, त्यात सांगितलेल्या गोष्टी का आहेत हे समजून घेण्याचं प्रचंड वेड त्याला. मग हे असं आहे तर ते तसं काय याचा शोध घेण्यासाठी जीव काढायचा तो. विश्वा म्हणतो तसं शिव आणि शिवाजी महाराज यांचा स्वयंघोषित महाभक्त.
कितीतरी दुर्मिळ मंदिरं, जुने ऐतिहासिक स्मारकं फिरून आलेला तो. महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या प्रत्येक भूमीवर ज्याच्या नोंदी होत्या तिथे तिथे जायचं, तिथली माती कपाळी लावायची हे स्वप्न होतं त्याचं. वयाच्या विशीत मुलं आई वडिलांकडे ट्रिपसाठी गोव्याला जायची परमिशन आणि पैसे मागतात, आणि मल्हार त्याला जायचं होतं केदारनाथ आणि अमरनाथला. अस्तित्व शोधायचं म्हणे. विश्वा मुद्दाम चिडवायचा, म्हणायचा, आधी तुझं अस्तित्व तर निर्माण होऊ दे, मग ते शोध. मग काहीतरी आध्यात्मिक सडेतोड उत्तर देऊन अस्तित्वाची वगैरे अवजड व्याख्या सांगून विश्वाला गप्प करायचा. मल्हारच शेवटी तो. शब्दांचे बाण काय कमी बरसवणार होता का? अभिमान वाटायचा. आजची पिढी सहज व्यसनाकडे झुकणारी, एकाकी आणि उन्मत्त आयुष्य जगण्याकडे कल असलेली, तिथे हा सामाजिक बांधिलकी, सणवार एकत्र साजरा करणं आणि परंपरा जपणं हे का महत्वाचं आहे हे सांगत बसायचा. प्रत्येक गोष्टीमागचं वैज्ञानिक शास्त्रीय कारण शोधणं, ते खरं आहे का तपासून पाहणं, त्यासाठी जाणकार लोकांना जाऊन भेटणं हा त्याचा आगळा वेगळा छंद. लवकरच त्या प्रकारातलं पुस्तक छापायचं हे त्याचं स्वप्न होतं. एखाद्या गोष्टीमागे लागला की बस तेच वेड्यासारखं करत बसायचा. असं वेड त्याला अभ्यासाचं, शिक्षणाचं लागलं नाही हे आमचं दुर्दैव की त्या शिक्षणाचं <laughs> माहीत नाही. काही बोलायला गेलो की शिक्षणाची खरी व्याख्या सांगून हा आमचं तोंड गप्प करणार. विश्वा आणि त्याचा युक्तिवाद ऐकणं म्हणजे पर्वणी की शिक्षा हेच आमचं आम्हाला कळायचं नाही. पण त्याच्या या अशा स्वभावाची भीती वाटायची. जितका मिश्किल विनोदी होता तो, तितकाच गंभीर आणि चिडकाही. त्याच्या बुद्धीला पटणारं चूक की बरोबर तो स्वतः ठरवायचा आणि समोरच्याची शिक्षाही तोच सुनावून आणि देऊन मोकळा. त्यामुळे महिन्याला निदान दोन राडे फिक्स. बर, चूक लक्षात आली तर समोरच्याला लोटांगण घालून माफी मागायलाही कमी करणार नाही. पण चूक नसेल तर मात्र मान्य नाही म्हणजे नाहीच. हा असा सरळ सडेतोड फटकळ स्वभाव. विश्वा म्हणायचा तरी की कान्हा अरे वेळ पडली तर बोट वाकडं करून तूप काढावं लागतं, तर म्हणायचा असं तूपच नको मला, किंवा मग बोट तुटलं तर बेहत्तर, आपलं काम सरळच राहणार. म्हणून आणि म्हणूनच बारावी तिसऱ्या प्रयत्नात सुटला. कॉलेजचे शिक्षक काय, विश्वानेही कॉपीची नकळत सूट दिली. म्हणजे अभ्यास नाही जमत तर निदान कॉपी कर बाबा, पण तिसऱ्या प्रयत्नात तरी पास हो. पण याच्या तत्वात बसत नव्हतं, नाहीच केली कॉपी. नशीब झाला पास काठावर. त्याच्या निकालाच्या दिवशीची जी मिरवणूक निघाली होती गावात, तसं नाचणं आज तागायत झालेलं नाहीये गावात. ते म्हणजे असं झालं होतं की सारं गाव आमच्या मुलाच्या आनंदात नाचतंय आणि आम्ही दोघं तोंड लपवत फिरतोय.
तिसऱ्या प्रयत्नात पास होणाऱ्या माणसासाठी अशी मिरवणूक. सुगावा लागला तसे पत्रकार टपलेलेच होते. विश्वाने अक्षरशः हात जोडून त्यांना ही बातमी कव्हर करू नका असं सांगितलं होतं. सई आणि डॉक्टर साहेब किती हसत होते. कधी नव्हे तो विश्वा एवढा चिडला होता. सगळा राग माझ्यावर काढला होता. म्हणाला, तुझ्या लेकाने सत्यादाची तफावत कमी करायला म्हणून तेव्हा जे मिरवणुकी आणि होर्डिंगचं प्रस्था आणलंय ना, ते इतकं घट्ट बसलंय की दौलतवाडी म्हणजे मिरवणूक आणि पोस्टरचं गाव म्हणून प्रसिद्ध होणार आहे आता. <laughs> बाप रे, किती हसू येत होतं मला. पण चिडका कांदा अजून चिडेल ना मी हसले की, म्हणून गप्प राहिले होते. पण त्याचंही बरोबर होतं. मल्हार एक आणि त्याचं मित्रमंडळ दुप्पट. गावात कुणी काही अचीव्ह केलं की काढल्या मिरवणुका, लावले पोस्टर्स. आधी डीजे असायचा, पण आता जसजसं त्याचं आपल्या जुन्या परंपरांबद्दल प्रेम वाढलं होतं तसं मिरवणूक म्हणजे पारंपरिक नाशिक ढोल. म्हणजे काहीही चांगलं झालं की मिरवणूक. काय तर म्हणे प्रेरणा मिळते, मुलं मन लावून अभ्यास करतील. अरे हो बाबा, मग तू प्रेरणा का नाही घेतलीस? विश्वाचा कडक आवाजात सवाल आणि कान्हाचं मिश्किल डोळे मिचकावत उत्तर. अपवाद असावा ना कुणीतरी. सगळे शिकले तर शिकलेल्यांना किंमत कोण देणार? खूप शिकलेले लोक शेवटी काय करतात? काय? मी आणि विश्वाने सोबतच विचारलं. केवळ बारावी पास लोकांच्या नावाचाच तर जप करतात. ओ विश्वा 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 करत बसतात. <laughs> काय देशमुखबाई, खरंय ना? कान्हा, मार खाशील हं? तो प्रसंग आठवून मी खरोखरच म्हणाले. मधू, अगं काय झालं? कान्हा इथे कुठे आहे? विश्वाचा हात खांद्यावर पडला आणि मी भानावर आले. अय्या, देवीच्या मंदिरात आहोत आपण आणि माझं काय वेगळंच आहो. ते असंच, त्याची आठवण आली. हम्म, हसत होतीस गालात, तेव्हाच लांबून पाहिलं. म्हटलं सावरावं तुला, नाहीतर लोक म्हणतील देशमुखबाई वेड्या झाल्यात, एकट्याच हसतात. कान्हाचा विषय असला की असंच होतं. मला आठवत होतं त्याचं मिरवणूक प्रेम आणि तुमचा डायलॉग. हो, मला तर भीती आहे. आज पण मिरवणूक काढतं की काय जय मल्हार मित्रमंडळ. थेट गुजरातमधून गरबा शिकून आला म्हणून काढा मिरवणूक, लावा पोस्टर्स. विश्वाच्या या वाक्याने मला अगदी खळखळून हसायला आलं. पण हसता हसता जरा गंभीर झाले, नेहमीसारखंच. काय ग, काय झालं? काही नाही विश्वा. नेहमीची काळजी? हं. नको करूस, चांगलंच होईल सगळं. हो, पण हा असा स्वभाव विश्वा, किती बदलायचा प्रयत्न केलाय आपण, पण हा तसाच. असंच वागत राहिला तर कसं काय तुमच्यासारखा? नको इतका विचार करूस ग. नाही विश्वा, भीती वाटते हो.
तुम्ही बघा ना, शक्यतो जे नाव कीर्ती एक पिढी कमावते, उभी करते, पुढची पिढी तितकीशी ते पेलू शकत नाही. मला तर वाटतं एक पिढी यशस्वी तर दुसरी अपयशी असंच बघायला मिळतं. बाप जसा होता तसा बेटा नाही. आपण असं सहज बोलून जातो ना. उद्या मल्हारच्या बाबतीतही लोक असं बोलतील का?
मधू, तुझी काळजी चुकीची नाहीये. आई आहेस तू, पण विचार चुकीच्या पद्धतीने करतीयस तू. असं नाहीये. अगं, आधीच्या पिढीपेक्षाही जास्त नाव कमावलं अशी उदाहरणं आहेत की जगात.
असतील हो, पण आपल्या बाबतीत काय होणार याची भीती वाटते. तो तुमच्यासारखाच असावा असं प्रत्येकाला वाटणार ना? आई आहे हो त्याची, मला तर वाटणारच. पण त्याचा हा झंझावात काय होईल हो याचं? तुम्ही उभारलेलं साम्राज्य, तुमचं नाव, लोकांचं तुम्हाला मिळालेलं प्रेम, हे सगळं तो हाताळेल का याची काळजी वाटते.
भविष्य कोणाला माहिती मधू? जे होईल त्याला सामोरं जायला हवं. आपण आपलं कर्तव्य करावं. तसा लहान आहे तो, वागतो आणि दिसतो असा की आपल्याला वाटतं मोठा झालाय खूप. नको काळजी करूस, वेळ ठरवेल सगळं.
ते तर आहेच हो, पण
देशमुख बाई, या देवीची ओटी भरायला.
गुरुजींनी आवाज दिला तसं आमचं बोलणं थांबलं. त्याच्या खांद्यावर थाप मारून उठले मी. समोर देवींची सुंदर मूर्ती, नवं नवं पहिल्या दिवसाचं कोवळं रूप. डोळे भरून येत होते ते रूप पाहताना.
बाई, ओटी भरा, आवाहन करा देवीला, उदो उदो करा,
गुरुजी म्हणाले. ओटी भरून मी देवीसमोर हात जोडले. हे आदिमाया, आदिशक्ती, गेली कित्येक वर्ष करत आले तसं आजही आवाहन करतीये. तुझा उत्सव मांडतोय आम्ही, तू सोबत फेर धरायला ये. जे जमलं, जसं जमलं ते मनापासून केलं. तुझी सेवा घडो सदैव. आशिष नवीन पिढीला दे. लोकसेवेचा निस्वार्थ विडा त्यांनाही उचलू दे. एकच मागणं तुझ्या चरणी, विश्वाचा कान्हा पुन्हा विश्वनाथ बनू दे. विश्वास सोबत नसल्याचं जाणवलं आणि मी वळून पाहिलं. तो लांब उभा होता, पाठीमागे हात बांधून. पन्नाशीत काही सवयी नव्याने लागतात म्हणे, तशीच काही पाठीमागे हात बांधून उभं राहायची.
क्रमशः आता मल्हार बडोद्याहून गावी परत येणार आहे. कसा असेल तो कळेल लवकरच.